नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वामी सेवा अगदी साधी आणि सोपी कशी करायची आहे मी सांगणार आहे. तर हे माझ्याकडे जे पुस्तक आहे ते दिंडोरी प्रणित पुस्तक आहे, स्वामी केंद्रामध्ये उपलब्ध आहे. तर स्वामी सेवा रोजची जी आपली दिनचर्या असते तर कशा प्रकारे करायची, तर बघा हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. याच्यामध्ये सुरुवातीला स्वामी स्तवन दिलेलं आहे. हे स्वामी स्तवन दिलेलं आहे. आपल्याला कोणतीही सेवा सुरू करायच्या अगोदर स्वामी स्तवन ही आपल्याला हे वाचायचं आहे. हे पूर्णपैकी हे आपल्याला वाचायचं आहे. इथे दिलेलं आहे बघा, कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी स्तवन वाचावे. आपल्याला हे पूर्णपैकी हे वाचायचं आहे. तसेच त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ यांची एक माळेचा आपल्याला हा जप करायचा आहे. सुरुवातीला स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधले रोजचे 3 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे 7 दिवसाला 21 अध्याय पूर्ण होतात. या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहे. तर आपल्याला या 7 दिवसामध्ये हे 21 अध्याय हे आपल्याला पूर्ण करायचे असतात. म्हणजे रोजचे आपल्याला नित्य नियमाने 3 अध्याय हे वाचायचे आहे. तर आपण स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचे जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला रोजचे 3 अध्याय वाचायचे आहे. हे अशा प्रकारे खूप सुंदर असे आपल्याला समजल या भाषेमध्ये सुंदर असे हे अध्याय आहे. जास्त मोठे हे अध्याय नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला वाचायला जास्त वेळ हा लागत नाही. खूप छान आणि साधी आणि सोपी अशी ही स्वामींची आपली रोजची ही नित्यसेवा असायला पाहिजे. हा अध्याय दुसरा आहे, हाही खूप छान आहे. पूर्ण स्वामी चरित्र याच्यामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. तर हे 3 अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला नंतरनं 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तसेच रोज 11 माळी जप केल्यानंतर आपल्या मनातला क्रोध, राग, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्यांची, नंतर एक गुरुची, एक आई वडिलांची आणि एक आपली स्वतःची माळ असते. म्हणून आपल्याला 11 माळी रोज स्वामी महाराजांचा नित्य नियमाने आपल्याला हा जप करायचा आहे. ही रोजची आपली दिनचर्या असली पाहिजे. आज 3 अध्याय वाचल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा 3 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे पहिल्या दिवशी आपण 1, 2, 3 अध्याय वाचल्यानंतर दुसऱ्या दिवशी 4, 5, 6, तिसऱ्या दिवशी 7, 8, 9 असे करत करत आपल्याला 7 दिवसामध्ये हे पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण पूर्ण करायचं आहे. पूर्ण झाल्यानंतर आपण रोज त्यांना स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्यही ठेवू शकतो. जो आपण घरात केलेला आहे तो स्वयंपाक दाखवू शकतो किंवा खडीसाखरसुद्धा दाखवू शकतो किंवा ड्रायफ्रूट्स आपण दाखवू शकतो. एक पारायण पूर्ण झाल्यानंतर आपण स्वामी महाराजांना पुरणपोळी आवडती, आपण त्याचासुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. सगळे जणांनी मिळून तो नैवेद्याचं जे ताट आहे ते आपण सगळ्यांनी मिळून त्यांचा प्रसाद म्हणून ग्रहण करायचं असतं. स्वामी महाराजांची आपल्याला आरती करायची असते. हे केल्याने आपल्या घरातलं वातावरण अत्यंत प्रसन्न होतं. आपल्या मनामध्ये एखाद्या गोष्टीची खूप चिडचिड होत असेल ती चिडचिडसुद्धा दूर होती आणि आपलं मन प्रसन्न राहतं. जीवनामध्ये अनेक अडचणी आहे, अनेक समस्या आहे आणि या रोजच्या जीवनात येणाऱ्या अडचणी या समस्या आहे आपलं कर्मसंचिताचंच फळ आहे. मग याच्यातून आपल्याला मार्ग काढण्यासाठी आपल्याला भगवंताची आराधना नित्य नियमाने केली पाहिजे. दोष कोणालाही न देता आपल्या कर्मसंचिताचाच हा दोष आहे की कदाचित आपल्याकडनंच काही अनेक जन्मांचे काही चुका झाल्या असतील म्हणून या जन्मात आपल्याला हे दुःख मिळालेलं आहे. काही हरकत नाही, स्वामी महाराज सुद्धा आपलं नशीब बदलवतात, अशक्यही गोष्ट शक्य करतात. तर ही सेवा रोजची नित्यसेवेमध्ये आपण आपल्या जीवनामध्ये उतरवावी आणि आपल्या जीवनाचा आपण उद्धार करून घ्यावा. स्वामी चरणांचं रोज आपण सारामृताचं वाचन करावं, नित्यसेवा करावी, 11 माळे स्वामी महाराजांचा जप करावा. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. ज्यांना स्वामी सेवेची माहिती हवी असेल त्यांनी नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला या स्वामी सेवेची माहिती सांगत जाईल. धन्यवाद.